मग अर्थ खातंच आहे ना. अर्थ खातं म्हणजे फायनान्स डिपार्टमेंटचे लोक काहीतरी सांगत असतील, त्याच्यामुळे तो वळवला जात असेल, परंतु ते योग्य नाही हे मी वारंवार सांगतोय. मग जर त्याला लक्ष द्यायचं नसेल तर खातं बंद करून टाका. काय करायचं आपल्याला ते खातं?
शकुनी ही उपमा नेमकी कोणासाठी वापरली?
अर्थ खात्यामधील त्या फायनान्सच्या डिपार्टमेंटच्या लोकांवर, त्यांच्यावर सामाजिक न्याय खात्याचा निधी हा वळवता येत नाही हे मी वारंवार स्पष्ट करतोय. सामाजिक न्याय खातं आणि आदिवासी खाते हे दोन खासे महत्त्वाचे खाते आहेत जे सर्वसामान्य माणसांसाठी काम करतं. आदिवासी विभाग असेल, माझा विभाग असेल, दलित पीडित ह्या लोकांसाठी ते खातं निर्माण झालेलं आहे आणि म्हणून त्याला काही नॉर्म्स दिलेले, त्या नॉर्म्सप्रमाणे असलेल्या अर्थसंकल्पापैकी एक भाग त्यांना हा कंपल्सरी द्यावा लागतो, त्याच्यात कट करता येत नाही. तरी आता माझ्या खात्याला कट बसल्याचं मला ते दिसलं आहे की माझे आता 400 425 कोटी रुपये वळवले. हे कसे वळवू शकता? माझ्या खात्याचं आजही असा विषय आहे की मला दायित्व माझं जे आहे 3000 कोटीचं आहे, ते मला देणे आहे आणखी, आणि त्याच्यामध्ये असे फटके जर बसले तर मला कामच करता येणार नाही. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं, माझ्या खात्याचा निधी तुम्ही वर्ग करू नका, इतर खात्याचा केला तर त्याला काही तुम्हाला बंधनं नाहीत, परंतु माझ्या खात्याला बंधन आहेत.
तुम्ही त्या खात्याचे मंत्री असताना तुम्हाला विश्वासात न घेता असा निर्णय झालाय,
मला एकदा फेब्रुवारी महिन्यामध्ये फाईल आली होती, त्या टायमाला मी त्या फाईलवर सुद्धा निगेटिव्ह लिहून की वळवता येणार नाही असं करून मी त्यांच्याकडे ती अमान्य म्हणून ती फाईल मी त्यांना पाठवलेली आहे, माझी सही आहे त्याच्यावर.
तरी सुद्धा निधी वळवण्यात आला. मग हे कोणाकडून होत,
आता ते कुणा आता ते अकाउंटवाले करत असतील, आता ते का करतात मला माहीत नाही, पण त्याच्यामुळे ते वळवले जातोय.
कोणाकडून हे निर्णय होत आहेत? अर्थ खात्याकडे तुम्ही बोट दाखवताय की अर्थ खात्याकडून
मग अर्थ खातंच आहे ना. अर्थ खातं म्हणजे फायनान्स डिपार्टमेंटचे लोक काहीतरी सांगत असतील, त्याच्यामुळे तो वळवला जात असेल, परंतु ते योग्य नाही हे मी वारंवार सांगतोय. मग जर त्याला लक्ष द्यायचं नसेल तर खातं बंद करून टाका. काय करायचं आपल्याला ते खातं? सर्वसामान्य दलित माणसांचे काही त्यांचे प्रश्न सोडवायचे नसतील तर काय हरकत नाही. मग आमची कोणता आग्रह आहे?
लाडकी बहीण योजनेसाठी अनेक इतर विभागांवर त्याचा भार पडतोय असं काही चित्र आहे का किंवा असं वाटतंय का?
नाही, भार निश्चित पडतोय, भार पडतोय याची जाणीव मला पण आहे. अर्थसंकल्पामध्ये त्यासाठी मोठी तरतूद करावी लागते आणि दर महिन्याला त्यांना पैसेही द्यावे लागतात, याची जाणीव मला आहे. परंतु अशा विभागातून काढता येत नाही हे मी वारंवार स्पष्ट करतोय. म्हणून त्यासाठी इतर इतर मार्ग पर्याय त्यांच्याकडे आहेत, त्याच्यातून त्यांनी काढून दिला पाहिजे.
अजित पवार त्या खात्याचे मंत्री आहेत आणि तुम्ही थेट म्हणताय की कायदेशीररित्या अशा पद्धतीनं वर्ग करता येत नाही, तर काय नेमकं इथे लूपहोल राहिला असं वाटतं?
आता या संदर्भामध्ये काय निर्णय घ्यायचा यासाठी मी मुख्यमंत्र्यांना पत्र ऑलरेडी दिलेलं आहे, त्यांच्याशी मी बोलेल, त्यांनाही विनंती करेल की याच्यामध्ये तुम्ही हस्तक्षेप करा, नसता मला भविष्यामध्ये पुढे आणखीन अडचणी निर्माण होतील आणि त्याचा फटका मग माझा अकार्यक्षमतेचा ठपका हा माझ्यावर येईल, मी काम करू शकत नाही असं एकंदर चित्र तयार होईल आणि मला वाटतं ते योग्य नाही.
या संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी तुम्ही काही चर्चा केली आहे?
त्यांच्या कानावर हा विषय मी टाकलेला आहे की मला काम करताना अशा अडचणी येत आहेत, तुम्ही याच्यावर काहीतरी तोडगा काढा. मी त्यांना बोललो.
अर्थ खात्यात मनमानी पद्धतीनं असे निर्णय घेण्यात येतात असंही वक्तव्य तुम्ही केलं होतं. काय नेमकं तुम्हाला सांग?
अर्थ खात्यामध्ये जे काही फायनान्स डिपार्टमेंटचे लोक आहेत त्यांना वाटला तसा तो निधी वळवतात, वाटला त्या ठिकाणी देतात, ज्या ठिकाणी कट मारतात त्या ठिकाणी कट मारतात आणि ही पद्धत चुकीची आहे. मी हे प्रूफ करून देऊ शकतो.
शकुनी ही उपमा नेमकी कोणासाठी वापरली?
अर्थ खात्यामधील त्या फायनान्सच्या डिपार्टमेंटच्या लोकांवर, त्यांच्यावर मी केलेली. मी अजितदादावर नाही म्हणलो असं कोणी, ते त्यांना म्हणलेलं, ते लोक जे बसलेत ना ते करतात हे सर्व काड्या, मग सांगतात साहेब कट करता येतो.
शिवसेनेचे जे मंत्री आहेत त्यांना कुठेतरी सरकारमध्ये डावललं जात आहे असं एक चित्र समोर येताना दिसतंय. अनेक तक्रारी येतात, नाराजी अनेकदा समोर येते. डावललं जात आहे सेनेच्या मंत्र्यांना.
नाही नाही, डावल्याचा काही प्रश्न नाही. आम्ही महायुतीमध्ये चांगल्या मजबूतीने आहोत, चांगलं आमचं सगळ्यांचं काम चालू आहे, त्याचा रिझल्ट आम्ही द्यायचा प्रयत्न करतोय. म्हणून आमच्यामध्ये डावलणं किंवा आम्हाला टाळणं हे शक्य नाही आणि तशी भाजपची शिवसेनेची युती ही मजबूतच आहे.
माजी मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम होता अजित पवार यांचा, त्याला एकनाथ शिंदे गैरहजर राहिले. महाबळेश्वरला तुमच्या शिवसेनेच्या मंत्र्यांचा एक मोठा पर्यटन विभागाचा कार्यक्रम होता, तिथे अजित पवार किंवा राष्ट्रवादीचे नेते दिसले नाहीत. तर यावरून हे चर्चा सुरू आहे.
अहो असं नसतं, मुख्यमंत्र्याचा असेल तरी कार्यक्रम तर काही वेळेला तर अजितदादा नाही का, अमित शहा आले तर कार्यक्रमाला गेलेले आहेत ते. ज्यांचे त्यांचे वेगवेगळे कार्यक्रम असतात, कार्यक्रमाच्या दृष्टीने नाही गेलं म्हणून काय एकमेकांमध्ये वाद आहेत असा त्याचा अर्थ होत नाही. काल उपमुख्यमंत्री माझ्या मतदारसंघात आले होते, मला माहिती सुद्धा नाही. मी माझ्या कार्यक्रमाला व्यस्त होतो, मी इकडे आलो.
पण प्रोटोकॉलनुसार स्थानिक जर आमदार असेल किंवा स्थानिक मंत्री असेल विशेषतः तर त्यांना कळवलं जातं जनरली.
अहो मी तर त्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे ना, मला साधा फोन तर पाहिजे.
मग तेच विचारते की पालकमंत्र्यांना प्रोटोकॉल म्हणून विचारलं जातं का आणि मग अजित पवारांचा दौरा कसा तुम्हाला कळवला?
आता ते काय झालं त्याच्याबद्दल मला कल्पना नाही, परंतु माझाही कार्यक्रम ठरला होता म्हणून मी सुद्धा काल बैठकीला नव्हतो.
पण तुम्हाला कळवलं होतं अजितदादांच्या दौऱ्यात?
नाही, माझ्याकडे काही कल्पना नव्हती, मला कळवलेलं नाही.
पण या परिस्थितीवरून आता विरोधकांनी सुद्धा टीका करायला सुरुवात केलेली आहे. संजय राऊत म्हणतायत की सरकारमध्ये कोण कोणाला घेणार असा अग्रलेख आजचा सामनामध्ये त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे.
काही गिळणार नाही, आम्ही महायुती म्हणून खंबीर आहोत आणि काही जरी वाद असले तर देवेंद्र फडणवीस साहेब आणि हे दोन्ही उपमुख्यमंत्री
Niradhar Yojana अत्यंत महत्त्वाची योजना, सर्वांना गरजेची योजना आहे, ती म्हणजे niradhar yojana. आता बरेच निराधार आहेत की त्यांना कोणाचंही इथे आधार नाही, त्यांच्यासाठी ही niradhar yojana आहे. तर महाराष्ट्र सरकारने निराधार योजनेसाठी बरेचसे लाभ दिले आहेत, म्हणजे बरेचसे पैशांचे वितरण सुद्धा करण्यात आले आहे, त्याबाबत GR सुद्धा आले आहे. पण त्यांचे पैसे कुठे जातात? आता जी बातमी आली होती त्यामध्ये सरळपणे सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेसाठी न्याय विभागाचे निधी वळवले आहे का, म्हणजे विशेष सहाय्य योजनेचे जे काही निधी आहे ते निराधार योजनेचे असणार आहेत व ते पैसे निराधार योजनेत न मिळता ती लाडक्या बहिणींना वाटले जात आहेत का किंवा त्या विभागात गेले आहेत का? तर अत्यंत ही दुःखाची गोष्ट आहे की ज्यांना खरंच गरज आहे, म्हणजे निराधारांना ज्यांना गरज आहे, ज्यांना कोणाचाही आधार नाही, त्यांच्यासाठी हे पैसे वापरायचे सोडून बाकीच्या योजनांसाठी पैसे वापरले जातात का? आता न्यूजवरती सुद्धा आले होते की 410 कोटी म्हणजे खूप मोठी अमाऊंट आहे, 410 कोटी 30 लाख रुपयाची निधी इकडे वळवण्यात आली आहे. तर निराधारांनी काय करायचं आहे? आता इथे तुम्ही आपल्या स्क्रीनवर पाहू शकता की वेळोवेळी सरकार फक्त आणि फक्त इथे काय करत आहे की GR काढत आहे. 28 एप्रिलला आले आहे, 11 एप्रिलला आलं आहे, प्रत्येक महिन्यामध्ये एक वेगवेगळे GR आलेले आहे. त्यानंतर मार्चमध्ये आलेले GR आहेत, हे बरेचसे GR आहेत. त्यामध्ये काही सांगण्यात आलेलं आहे, तुम्ही थोडक्यात पाहू शकता की विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. आता DBT portal करण्याबाबत आता जनतेला किंवा जी निराधार योजनाचे जे काही लाभार्थी आहे त्यांना काय वाटतं की DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत हा वितरण सरकार तर वितरण करत आहे, तर मधल्या मध्ये तिथे अधिकारी तर आमचे पैसे घेत आहेत का किंवा आमचे पैसे का पोहोचत नाही? वेळोवेळी जाऊन ते बँकमध्ये चेक करत आहेत की आमचे पैसे आले का. आता एक एक्झाम्पल मी सांगते तुम्हाला, आमच्या गावाकडेच एक आहेत आजी, त्या नेहमी म्हणजे त्यांना कोणाचाही आधार नाही, पण ते जाऊन बँकमध्ये विचारतात की त्यांना, पण त्यांच्याकडून एकच उत्तर येतं की आजी पैसे आले का तुमच्या खात्यातच येणार आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, पण ते पैसे काही पोहोचत नाही. तर आता निराधारांनी काय करायचं, नक्की काय करायचं? कारण शासन निर्णय येतात, DBT पोर्टलद्वारे वितरण पैशाचे झाले आहे सांगितलं जातं, DBT करून घ्या, सगळेजण DBT करून घेत आहेत, eKYC करून घेत आहेत, जे काही नियम सांगितले आहेत ते सगळे पाळत आहेत, पण पैसेच येत नाहीत. कारण काय, तरी ते तुम्ही पाहू
लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवला. निधीवरून मंत्री संजय शिरसाट यांनी संताप व्यक्त केला. अर्थ खात्यातील महाभागांनी माझ्या विभागाचा निधी वळवला असं शिरसाटांनी म्हटलं, तर माझ्या खात्याचे 425 कोटी रुपये वर्ग करण्यात आले, शिरसाटांनी हे विधान केलं. गरज नसेल तर सामाजिक न्याय खातं बंद करा असं संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. शिरसाट.